डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
आणि युवा राष्ट्रवादी आणि युवा आप संघटना या तिघा चौघांच्या माध्यमातून युवा महाराष्ट्राभिमान युवा मेळावा 27 मार्च रोजी महालक्ष्मी हॉल, Kudal येथे सकाळी 11:30 वाजता सन्माननीय युवा सेना आणि शिवसेना सचिव वरुण सरदेसाई, सन्माननीय खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, त्याचप्रकारे आमदार राजन साळवी, सन्माननीय अरुण भाई दुधवडकर, त्याचप्रकारे शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी, त्याचप्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपचे प्रमुख पदाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साधारण 1,500 ते 2,000 युवा पदाधिकाऱ्यांचा भव्य मेळावा महालक्ष्मी हॉलमध्ये संपन्न होणार आहे. आणि साधारणतः या मेळाव्यामधून खासदार विनायक राऊत यांना साधारण 1.5 ते 2 लाखाचा लीड मिळवण्यासाठी कशाप्रकारे निवडणूक आमची यंत्रणा असेल आणि कशाप्रकारे मतदारांना पोहोचता येईल यासंबंधी सर्व मार्गदर्शन आमच्या युवा सेनेच्या आणि सर्व युवक काँग्रेस, युवा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना केलं जाणार आहे. आणि बघाल तर येत्या काळामध्ये जी युवकांची मतदारसंख्या वाढली आहे, ते मतदार आमच्याकडे कसे येतील आणि शिवसेनेच्या माध्यमातून कसे जोडले जातील यासाठी विशेष प्रयत्न आमच्या माध्यमातून केले जाणार आहेत. आणि निश्चितच सन्माननीय खासदार विनायक राऊत यांच्या विजयाची मुहूर्तमेढ 27 मार्चला रोवली जाणार आहे. निश्चित याची निश्चित रोवली जाणार आहे.
युवा महाराष्ट्र अभियान हे युवा मेळावे काँग्रेस, शिवसेना असेल आणि युवक राष्ट्रवादी असेल, आप यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर वरुणजी सरदेसाई असतील, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष असतील, यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये घेतले जात आहेत. त्याच अनुषंगाने या लोकसभा मतदारसंघातला महाराष्ट्र अभिमान मेळावा हा Kudal येथे घेण्यात येणार आहे आणि त्याच्या दृष्टीने सर्व तयारी आमची sindhudurg जिल्ह्यासाठी हा मेळावा दिलेला आहे त्यांनी आणि त्या sindhudurg जिल्ह्यातून आमची पूर्ण तयारी, मंदार शिरसाट असतील, आमची असेल, ती पूर्ण तयारी sindhudurg जिल्ह्यातून आमची पूर्ण झालेली आहे. महालक्ष्मी हॉलमध्ये हा मेळावा 27 तारीखला बुधवारी 11:30 वाजता आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही खासदार विनायक राऊत यांच्या विजयाचा निर्धार या युवा सेनेमार्फत सर्व युवकांमार्फत आम्ही करणार आहोत. या मतदारसंघामध्ये मंदार शिसार यांनी सांगितलं की 1.5 ते 2 लाखाचं, पण मागचं रेकॉर्ड मोडेल एवढं मताधिक्य या ठिकाणी विनायक राऊतांना विजयी करण्यासाठी आम्ही देऊ. त्यात युवा सेनेचा आणि युवकांचा मोठा सिंहाचा वाटा या ठिकाणी असेल, हे मी या आणि त्याचा निर्धार आम्ही त्या मेळाव्यात करू. खरोखरच सर्व प्रदेश जे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला हा मेळावा sindhudurgासाठी आयोजन करण्यासाठी दिला. खूप चांगल्या प्रकारचा मेळावा होईल. मंदार शिसार यांनी सांगितल्याप्रमाणे 1,500 ते 2,000 युवक ह्या मेळाव्यामध्ये सहभागी होतील आणि सहभागी झाल्यानंतर ते तेच विचार घेऊन गावागावात जातील आणि या sindhudurgामध्ये निश्चितच लोकसभेचा उमेदवार आमचा निवडून येतीलच विनायक राऊत, पण त्याचबरोबर या विधानसभेचे पण उमेदवार या मेळाव्यामुळे आणि युवकांमुळे, कारण युवकांना दिशा देणारा हा मेळावा असेल आणि त्यामुळे या मेळाव्यासाठी जे जे सगळे येतील त्या ठिकाणी आम्ही घेऊन या गावागावामध्ये जाऊ आणि या विधानसभेमध्ये सुद्धा, येत्या विधानसभेमध्ये सुद्धा भगवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा फडकवू. हा चांगल्या प्रकारचा मेळावा आम्ही घेणार आहोत. आणि तुम्हाला माहितीच आहे की खासदार विनायक राऊत यांनी गेल्या 10 वर्षात लेखाजोखाचं पण प्रकाशन केलेलंच आहे, पण युवकांच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगलं काम या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये, Ratnagiri जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. आम्हाला खासदार असा हवा आहे की kokan उद्ध्वस्त करणारा खासदार नको, तर कोकणाचा आधार देणारा खासदार या ठिकाणी आम्हाला हवा आहे आणि तोच खासदाराचा निर्धार घेऊन विनायकजी राऊत 2 ते 2.5 लाखांनी मताधिक्याने निवडून येतील असा आम्ही निर्धार या ठिकाणी करणार आहोत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.